दाऊतपुर ग्रामस्थांचे 5व्या दिवशी उपोषण मागं, राख उचलण्याच्या कोट्यात केली वाढ. परळी औष्णिक विद्युत केंद्रानं काढलेले राखेचं टेंडर निविदा रद्द करावी, राख उचलण्याचा कोटा 100% प्रदूषण बाधित दाऊतपूर गावाला द्यावा आदी मागण्यांसाठी 4 फेब्रुवारीपासून दाऊतपूर राख नियंत्रण कृती समितीच्या वतीनं सुरू करण्यात आलेलं उपोषण आज शनिवार दिनांक 8 फेब्रुवारी रोजी मागे घेण्यात आले. मुख्य अभियंता सुनील इंगळे यांनी प्रदूषण बाधित दाऊतपूरला राख उचलण्याचा कोटा 20% वरून 50% करत असल्याचं सांगितल्यानंतर उपोषण स्थगित करण्यात आले. याबाबत अधिक माहिती अशी की मौजे दाऊतपूर राख नियंत्रण कृती समितीच्या वतीनं परळी औष्णिक वीज निर्मिती केंद्राच्या संच क्रमांक 6 व 7च्या गेटसमोर 4 फेब्रुवारीपासून उपोषण सुरू करण्यात आले होते. या उपोषणामध्ये वीज निर्मिती केंद्रानं काढलेले राखेचे टेंडर रद्द करावं, तसेच 100% राख उचलण्याचा कोटा देऊन विविध प्रश्नांची सोडवणूक करण्याची मागणी केली होती. दरम्यान गेले 5 दिवस सुरू असलेलं आमरण उपोषण आज परळी औष्णिक विद्युत निर्मिती केंद्राचे मुख्य अभियंता सुनील इंगळे यांच्या मध्यस्थीनं मागे घेण्यात आले. यावेळी प्रदूषण बाधित दाऊतपूरला 20% राखेचा कोटा हा वाढवून 50% देण्यात आला. तसेच राख निविदाची तारीख पूर्वी 10 फेब्रुवारी होती, ती 25 फेब्रुवारीपर्यंत वाढवण्यात आली आहे. उपोषण करणाऱ्या राख नियंत्रण कृती समितीचे शिष्टमंडळ व मुंबई येथील वरिष्ठ अधिकाऱ्यांशी लवकरच बैठक घडवून आणू असं आश्वासन याप्रसंगी सुनील इंगळे यांनी दिल्यानंतर उपोषणकर्त्यांनी 5व्या दिवशी आपलं उपोषण स्थगित केले. तसेच यावेळी मुख्य अभियंता सुनील इंगळे यांनी राखेचं प्रदूषण कमी करण्यासंदर्भात सर्वांनी सहकार्य करण्याचं आवाहन केले. या उपोषण मागे घेताना मुख्य अभियंता सुनील इंगळे यांनी कृती समितीचे अध्यक्ष सुग्रीव बिडगर यांना लिंबू पाणी देऊन उपोषण सोडवलं. या प्रसंगी औष्णिक विद्युत केंद्राचे उपप्रमुख अभियंता HK Avchar, कल्याणाधिकारी शरद राठोड, कार्यकारी अभियंता महादेव मुंडे, अभियंता अरुण गित्ते, सुरक्षा अधिकारी कुलकर्णी, तसेच सरपंच श्रीकांत फड, माजी सरपंच प्रवीण बिडगर व शिवदास बिडगर आदी उपस्थित होते.